समर्थ. सगळ्या ताई दादांना माझ्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या इच्छापूर्तीसाठी स्वामींकडे कोणता नवस करावा हे तुम्हाला मी आज सांगते. आपण मंदिरात गेल्यावर स्वामींकडे किंवा केंद्रात किंवा मठात गेल्यावर स्वामींकडे आपण नवस करतो, माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुम्हाला हे वाईन, मी ते वाईन, मी तुम्हाला सोनं देईन, मी तुम्हाला चांदी वाईन, असा नवस करतो. पण हे चुकीचं आहे, कारण महाराज ब्रह्मांड नायक आहे. सगळं पूर्ण ब्रह्मांड ते चालवतात, त्यांना आपण काय देणार? महाराज नेहमी म्हणायचे, म्हणजे ऐकलं आहे की महाराज म्हणायचे, या माझ्या लंगोटाची किंमत ह्या विश्वा इतकी सुद्धा नाही, त्यांच्याकडे सर्वस्व आहे. अशा परात्म्याला आपण काय देणार? अशा परात्म्याला आपण सोनं चांदी देणं योग्य आहे का? स्वामी चरित्र सारामृत मध्ये 5व्या किंवा 6व्या अध्यायात आहे मला वाटतं की महाराजांना असं दिलेलं आवडत नाही, त्यामुळे असं देणं चुकीचं आहे. तुम्ही नवस करा, आवर्जून करा, पण असा चुकीचा नवस करू नका. महाराजांना सोनं चांदी ह्यात काहीही रस नाही. महाराजांना पाहिजे ती फक्त तुमची सेवा, तुमचा थोडासा वेळ, बास एवढीच इच्छा आहे महाराजांची. त्यांना ह्याच्यात काडीचाही रस नाही. तुम्ही घरात किती मोठा फोटो ठेवता, किती मोठी मूर्ती आहे तुमच्याकडे, हे सुद्धा महाराज बघत नाही. तुम्ही अगदी छोटी मूर्ती असू द्या तुमच्याकडे, छोटासा फोटो असू द्या, पण तुम्ही त्याची मनापासून पूजा करा, त्याची मनापासून त्या फोटोची किंवा त्या मूर्तीची मनापासून सेवा करा, ही महत्त्वाची आहे. तुम्ही खूप मोठा फोटो आणा किंवा खूप मोठी मूर्ती आणा, हे महाराज नाही बघत. तुमची फक्त महाराज सेवा पाहतात. आणि काही ताईंना असं पण वाटत असेल की आपण नारळ आणि खडीसाखर घेऊन केंद्रात जातो, स्वामींपुढे ते ठेवतो आणि आपली इच्छा बोलतो, मग तो नवस आहे का? तो नवस नाही, ती एक विनंती आहे महाराजांना की आम्ही जे करणार आहे, मी जे पारायण करणार आहे ते निर्विघ्नपणे पार पडू दे, त्यासाठी ती एक विनंती आहे, तो नवस नाही. ती विनंती आपण महाराजांकडे करतो. नवस काय करायचा ते तुम्हाला मी सांगते आज. नवस काय करायचा की महाराजांना म्हणायचं, मी तुमची रोज नित्य सेवा करेन, हा तुम्ही नवस बोला. तर मासिक धर्म वगळता रोज तुमची नित्य सेवा करेन. तुम्ही एखाद्या मंदिरात जा, तुम्हाला जर वेळ असेल तर तिथला परिसर झाडून घ्या, ही सेवा करेन. किंवा मंदिरात गेल्यावर चपला ज्या स्टँडवरती लोकं ठेवत नाही, असं अस्ताव्यस्त पडलेल्या असतात, त्या तुम्ही लाईनमध्ये ठेवा, ही सेवा करा तुम्ही, त्याच्यातून पण पुण्य मिळतं.
किंवा असा नवस करा की मी तुमचे 7 पारायणं करेल, 11 करेल, 21 पारायणं करेल, 51 पारायणं करेल. हा नवस तुम्ही करा, असा नवस करू शकता. पण महाराजांना तुम्ही असं म्हणणार आहे का, तुम्ही माझं हे हे काम करा आणि मी तुमचं एवढं पारायणं करेन, असं नाही बोलायचं. ती आपण सेवा करतो की म्हणजे काही काही लोक असं करतात ना की तुम्ही माझं हे काम करा, तुम्ही माझं घर होऊ द्या, तुम्ही माझं अमकं द्या, तुम्ही मला धनदौलत द्या, मी तुमची पारायणं करतो, मी तुम्हाला एवढे सोनं देतो, तुम्हाला एवढे चांदी वाहतो. हा नवस बरोबर नाही, हा सगळा चुकीचा आहे. किंवा काही लोकांना वेळ नसतो, मग ते लोक काय करतात, मग असं पारायण वगैरे करत नाही किंवा महाराजांची नित्यसेवा करत नाही, कुठलीच सेवा करत नाही, फक्त म्हणतात की माझं हे काम करा, मी तुम्हाला एवढं सोनं वाहीन. हे पण चुकीचं आहे. तुम्ही काही करू नका, तुम्हाला जर असंच करू नका, तुम्ही व्हा सोनं चांदी हे तुम्ही व्हा, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही देऊ शकता महाराजांना. हे तिथं गेल्यावर अक्कलकोटला किंवा कुठल्याही मंदिरात तुम्ही हे देऊ शकता, यथाशक्ती तुम्ही देऊ शकता. पण नवस करून असं नवस नवस असं आपण करतो ना, मी तुम्हाला हे देईन ते देईन, असं लालच दाखवल्यासारखं आहे, असं नाही देवाला करायचं, असं करू नका. तुम्ही द्या, ते आवर्जून द्या महाराजांना, पण इच्छाशक्ती असं म्हणतात ना, यथाशक्ती आपली, असं अशा स्वरूपात द्या. फक्त असं महाराजांना बोलून दाखवू नका. महाराजांना सगळं कळतं, महाराजांना काही सांगायला लागत नाही. तुम्ही फक्त जी सेवा कराल ना तरी महाराजांना काही न सांगता महाराज तुम्हाला सगळं देतील, अगदी व्याजासकट देतील. एकदा करून बघा तुम्ही, नवस करा, आवर्जून करा. फक्त कशाचा करा की मी एवढी पारायणं करतो, एवढी पारायणं करते, माझी व्यवस्थित होऊ द्या, निर्विघ्नपणे होऊ द्या, हा नवस करा तुम्ही, मागायची सुद्धा गरज नाही. आणि काही काही लोक काय करतात की सारखं सारखं तेच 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 रोज रोज, माझी ही इच्छा पूर्ण करा, माझी ही इच्छा पूर्ण करा, असंच नका सांगत जाऊ. सारखं सारखं नाही सांगायचं. एकदा सांगितलं, तुमची इच्छा एकदा महाराजांच्या पायाजवळ ठेवली की ते यांना सगळं कळतं, ते सगळं करतात. तुम्ही फक्त तुमचं काम करायचं, तुमची सेवा थांबवायची नाही, करत राहायचं. बाकी त्यांना सांगायला अजिबात लागत नाही, सगळं कळतं त्यांना. महाराजांना कशाचीच अपेक्षा नसती, महाराजांना फक्त तुमची वेळ पाहिजे असती, थोडीशी वेळ. ज्या 24 तासांमधले 8 तास तर झोपेतच जातात, 16 तास राहतात, त्या 16 तासातले फक्त 10 मिनटं तुम्ही देवासाठी देऊ शकता ना, तेवढंच वेळ द्यायची फक्त देवाला, बाकी काही नाही. त्या 10 मिनिटात किंवा 10-15 मिनिटांमध्ये आपण जपमाळ करू शकतो किंवा तारक मंत्र म्हणू शकतो. तुम्हाला जर अजून थोडा वेळ असेल तर तुम्ही नित्यसेवा करू शकता. तुम्ही स्वामी चरित्र सारामृतमधले 3 अध्याय रोजचे पठण करू शकता. नित्यसेवा, त्याला नित्यसेवा म्हणतात, तेवढं पण करू शकतो आपण. महाराजांकडे गेल्यावर आपण एवढं असं मागतो, मग थोडंसं तरी महाराजांसाठी आपण पण वेळ काढला पाहिजे ना. एवढंच करायचं, बाकी काही करायचं नाही आपल्याला.
काय चुकलं असेल तर क्षमा करा, मी माफी मागते काय चुकलं असेल तर बोलण्यातून. आणि मैत्रिणींनो, थोडाफार वेळ काढा, स्वामी सेवा करा, नक्कीच तुमच्या पण इच्छा पूर्ण होतील. आणि जर तुमच्या आजूबाजूला जर कोणी असं अडचणीत असेल, दुःखात असेल, संकटात असेल तर त्यांना फक्त एकदा मंदिरात महाराजांच्या घेऊन जा, नंतर महाराज त्यांचं सगळं व्यवस्थित करतील. ही पण स्वामी सेवाच आहे. त्यांना एकदा महाराजांकडे घेऊन जा किंवा सांगा की इथे इथे तू जा, जर डिप्रेशनमध्ये असेल किंवा काय अडचणीत असेल, प्रॉब्लेम्समधून जात असेल, फक्त एकदा केंद्रात जाऊन ये म्हणायचं. आपोआप सगळं महाराज त्यांचं पण व्यवस्थित करतील. ही पण स्वामी सेवा आहे मैत्रिणींनो, नक्की करा वेळ असेल तर. आणि माझं काही चुकलं असेल तर क्षमा मागते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.